वयोवृद्ध इसमांची ए टी एम मधून पैसे काढताना हातचलाखी करून फसवणूक, रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. सदर आदेशप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून फसवणूक करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अमोल शेंडे, राहणार काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने काही दिवसापूर्वी तासगाव येथील एटीएममध्ये हातचलाखी करून एटीएम बदलून पैसे काढले आहेत व तो सध्या सांगली येथील यशवंतनगर चौकात विना नंबर प्लेट मोटार सायकलीवरून फिरत आहे. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे यशवंतनगर चौकात जाऊन सापळा लावून थांबले असता एक इसम विना नंबर प्लेट मोटार सायकलजवळ थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अमोल भगवान शेंडे, वय पस्तीस वर्षे, राहणार यादव वस्ती, काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याचे कब्जात रोख रक्कम मिळून आली. त्यास सदर रक्कमेबाबत विचारणा केली असता त्याने तासगावमधून एसबीआय बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्याकरिता आलेल्या वयस्कर इसमास बोलण्यात गुंतवून हातचलाखी करून एटीएम कार्ड बदलून सदर एटीएम कार्डमधून तासगाव येथील आयडीबीआय बँकेच्या एटीएममधून काढलेले पैसे असल्याचे सांगितले. तसेच सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वयस्कर इसमास एटीएम अदलाबदली करून फसवणूक करून पैसे काढले असल्याची कबुली दिली. सदरबाबत तासगाव व वडूज सातारा पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरचा माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाणेस फसवणूक, आर्म ॲक्ट व खुनाचे व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.